पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
करण्यात आला, नेमका काय प्रकरण आहे आणि काय भावना आहे?
शिवसेना उबाठा का सुबाटा गटाचे पोपट संजय राऊत, की जे आयुष्यात कधी जनतेत निवडून आले नाही, अशांनी काल एका सभेमध्ये सांगितलं की नरेंद्र मोदीच्याच गावांमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला आणि कुठेतरी त्यांनी तुलना मोदीजींची, देशाचे जे पंतप्रधान आहेत, ज्यांना संविधानिक पद या जनतेने दिलेलं आहे, अशा संविधानिक पद असलेल्या पंतप्रधानांबद्दल अपशब्द वापरले, त्यांना गाडण्याची भाषा केली. त्याच्यामुळे आपल्या लायकीनुसार संजय राऊत नेहमीप्रमाणे त्यांनी आपलं वक्तव्य केलेलं आणि त्या वक्तव्याचा या ठिकाणी आम्ही भारतीय जनता युवा मोर्चातर्फे निषेध करत आहोत. आणि यापुढे देखील जेव्हा जेव्हा संजय राऊत नाकानी वांगी सोलायचा प्रयत्न करतील, त्यावेळेस त्यांची शूर्पणखा केल्याशिवाय भारतीय जनता पार्टी राहणार नाही.
संजय राऊत.